नमस्कार, मी प्राजक्ता गोडसे, मी सोलापूरवरून आलेली आहे. माझं D.Ed B.Ed M.Ed झालेलं आहे. मी विद्यापीठात रँकर आहे. सगळ्या एक्झाम TET परीक्षा 13 साली पात्र आहे. आता TITमध्ये चांगले गुण आहेत, पण 8 वर्ष झालं भरती नाही आहे. आणि जी काही भरती होत आहे त्यात शासन असे निर्णय घेत आहे की विद्यार्थ्यांना न्याय द्यायचाच नाही आणि विद्यार्थ्यांनी या भरतीवर स्टे आणावा आणि आपोआप शासनाचं काम वाचावं अशा प्रयत्नात शासन आहे.
घोळ काय आहे हे सांगा सुरुवातीला.
हां, आता शासन जे 8 वर्षानंतर शिक्षक भरती घेत आहे ह्यातून पूर्णपणे मागासवर्गीयांना ओपनमधून संधी नाकारण्याचा शासनाचा प्रयत्न आहे.
काय?
आम्ही गुणवत्ताधारक असतानाही, कारण की शासनाने 2013 पासून पात्रता परीक्षा घेत आहे. पात्रतेचे निकष ठरवले होते शासनाने, त्यानुसार आम्ही पात्र आहोत. नवीन शासनाने 2017 साली GR नुसार अभियोग्यता चाचणी घेतली. त्यात फक्त एवढी एकच अट होती की तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा ही पात्र असलं पाहिजे. आम्ही ती परीक्षा पात्र आहोत आणि आता नवीन घेतलेल्या अभियोग्यता चाचणीमध्ये आम्हाला चांगले मार्क्स आहेत. पण शासन आता असा निर्णय काढत आहे की तुम्ही इकडं चांगले मार्क जरी घेतले असतील तर पूर्वी 5 वर्षापासून 5 वेळा ज्या परीक्षा घेतलेत त्या परीक्षेतील तुमच्या गुणांवर अप्रत्यक्षपणे भारांश देऊ. जर तुम्ही 60%च्या वर गेला असाल तरच तुम्हाला खुल्या प्रवर्गात संधी देऊ, नाहीतर तुम्हाला खुल्या प्रवर्गातून संधी दिली जाणार नाही. पण शासनाने आतापर्यंत 5 वर्षात असा कोणताही GR काढलेला नाहीये. जेवढे शासनाचे आमच्या भरती संदर्भात GR आहेत ह्यातून कुठूनही सिद्ध होत नाही की 55 आणि 60 हे वेगवेगळे मुद्दे आहेत. पण आमची परीक्षा झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर असा काहीतरी वेगळा निकष लावून मागासवर्गीयांना डावलण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. हा तर मुद्दा आहे. शिवाय आता सरकारच्या निर्णयात असा आहे की तुम्ही जर ज्या प्रवर्गातील असाल त्याच प्रवर्गातील तुम्हाला जागा दिसतील आणि त्याचनुसार तुम्हाला भरती केलं जाईल. पण मला गुण आहेत, मला चांगले मार्क आहेत, मी ओपनमधून चॅलेंज करू शकते ओपनमधल्या मुला मुलींना, तर मला ओपनमधल्या मुलांमधून पण संधी दिली जात नाहीये, कारण की मी ज्या कास्टमध्ये त्याच कास्टमधल्या मला जागा दाखवल्या जातील आणि मी त्याच कास्टमधून निवडली जाईल. मग असं जर होत असेल तर शासनाने हे अप्रत्यक्षपणे खुल्या प्रवर्गाला 48% दिलेलं आरक्षण आहे आणि हे असं केलं गेलं तर मागासवर्गीय विद्यार्थी नक्कीच न्यायालयात जातील आणि ही भरती पुन्हा न्यायालयीन प्रक्रियेत अडकवेल. मग शासनाला 8 वर्षानंतर भरतीचं स्वप्न दाखवून पुन्हा ही भरती न्यायालयीन प्रक्रियेत अडकवायची आहे का?
नमस्कार, मी संजय चौकले, सोलापूरहून आलो आहे. माझं शिक्षण मी BSc B.Ed आणि TET पात्र आहे. जर शासनानं असा जर निर्णय घेतला की बाबा की मागासवर्गीय विद्यार्थ्यांना 55% जर मार्क असतील आणि जर तुम्ही तुमच्याच प्रवर्गातमध्ये लागू शकता, तर आमचे गुण जर ओपनला चॅलेंज करणारे असतील तर आम्ही ओपनच्या जागा घेऊ शकतो. जर शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2000 13चा शासन निर्णय TET ही परीक्षा पात्र असावी असा निर्णय आहे. तर नंतर 5 वर्षानंतर अभियोग्यतेचा असण्यासंदर्भात शासनाचा निर्णय आहे 23 जून 2017चा. यामध्ये 5 वर्ष अंतर असताना शिक्षक भरतीच्या अंतिम टप्प्यावरती शासन असा कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. जरी असा निर्णय घ्यायचा असेल तर पूर्वकल्पना द्यावी लागते. अशी पूर्वकल्पना कोणतीही न देता शासन हा मागासवर्गीय आणि दिव्यांग विद्यार्थ्यांवर अन्याय करत आहे. तर आमची ही मुख्य मागणी आहे की अशी कोणताही अन्याय न करता जो आपल्या आपल्या मेरिटनुसार अभियोग्यता चाचणीत गुण मिळवून जाणार आहे त्यानुसार त्याला खुल्या प्रवर्गात संधी देण्यात यावी, हीच महत्त्वाची मागणी आहे.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव संकेत गुरसाळे, मी रत्नागिरीवरून आलो आहे. माझं 2011ला D.Ed complete झालं आणि 2011पासून पहिला TETचा जो GR होता तो 13 फेब्रुवारी 2013ला होता आणि तेव्हापासून आजपर्यंतच्या सगळ्या TET मी पास आहे. सगळ्या TET बरोबर टेटलाही मला चांगले मार्क्स आहेत. परंतु ज्या TETचे दोन पेपर होतात, पेपर 1 आणि पेपर 2, पेपर 2मध्ये सोशल सायन्स आणि गणित विज्ञान हे दोन विषय असतात. त्याच्यासाठी मी BSc आणि BA ह्या दोन्ही सब्जेक्टमधून TET pass आहे. आणि शासनाच्या आतापर्यंत जे 4 GR आले, 13 फेब्रुवारी 2013चा, नंतर 23 जून 2017चा आणि TETच्या 4 परीक्षा, त्यामध्ये 2013ची, 2014ची, 2015ची आणि 2017ची आणि आताची टेट परीक्षा म्हणजे अभियोग्यता परीक्षा, ह्या कोणत्याही परीक्षेत असा उल्लेख नाही की तुम्हाला तुम्ही जी TET परीक्षा देणार आहात ती तुम्हाला 60, जर खुला प्रवर्गामधून संधी पाहिजे तर 60 गुणांनी पास असायला हवं, अशी कुठल्याही प्रकारची त्याच्यात आम्हाला नोंद आढळत नाही. आणि खरं म्हणजे ह्याच्यासाठी आम्ही ज्या ज्यावेळी अधिकाऱ्यांना भेटतो किंवा मंत्री महोदयांना भेटतो त्यावेळी त्यांच्याकडून आम्हाला असं उत्तर मिळतं की MPSCमध्ये ज्याप्रमाणे पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन परीक्षा असतात आणि त्याप्रमाणे ही TET पूर्वपरीक्षा आणि अभियोग्यता ही मुख्य परीक्षा. परंतु TET आणि अभियोग्यता ह्या एकाच परीक्षेचे दोन टप्पे नाहीत. मुळात TET ही पात्रता परीक्षा आहे आणि MPSCची पूर्वपरीक्षा ही चाळणी परीक्षा आहे. त्याच्यामुळे या दोघांमधला भेद हा लक्षात घेतला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी <clears throat> Ramesh Gadre, गाव मूर्ती, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. तुम्हाला आश्चर्य वाटेल मी आता जे बोलणार आहे ते. माझं D.Ed 2001मध्ये झालं आणि तेव्हापासून संस्थाचालकांच्या जाळ्यामध्ये असं अटकलो की आजपर्यंत निघू शकलो नाही. माझ्यासारखेच काही उमेदवार अजून आहेत की जे आता अशा वयाच्या उंबरठ्यावर आहेत की काही वर्षानंतर, 1-2 वर्षानंतर ते एज बार होतील. मग अशा परिस्थितीमध्ये शासन वारंवार असे निर्णय घेऊन ही भरती न्यायालयीन प्रक्रियेत अडकवून आम्हाला पुन्हा बेरोजगार म्हणूनच आम्ही आमचं पुढचं आयुष्य होईल का असं वाटत आहे. आता हा जो 55-60चा मुद्दा आहे, यामध्ये मला TET प्रमाणपत्र मिळालं म्हणजे काय पात्र आहे त्यामध्ये, याचा अर्थ की मी मागासवर्गीय आहे, मला 55 किंवा ते 60च्या दरम्यान मार्क्स आहेत, त्याच्या पर्सेंटेज आहेत, त्यामुळे मी तिथे पात्र आहे असं लिहून आहे. आता पात्र आहे म्हणजे मी शिक्षक बनण्यासाठी पात्र आहे, टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे मी शिक्षक बनण्यासाठी पात्र आहे असं सरकारचं म्हणणं आहे. मग जर आता भरती अभियोग्यता चाचणीच्या नुसार होणार आहे आणि मला जर तिथे 130 किंवा 140 मार्क आहेत, माझ्यासारखे अनेक मुलांना असू शकतात, तर आणि एवढे मार्क असून मग तिथे ओपनमध्ये जर माझा विचार होणार नाही, तिथे जर सरकार असं म्हणत असेल की तू इथे पात्र नाही आहे शिक्षक बनण्यासाठी, तर हे कोणता न्याय झाला? एक तर तुम्ही म्हणता की तू शिक्षक बनण्यासाठी पात्र आहे कारण तुला 55 ते 60च्या मध्ये मार्क आहे, आणि आता इथे विचार करताना तुम्ही म्हणाल की तू शिक्षक बनण्यासाठी पात्र नाही आहे, मग त्या माझ्या सर्टिफिकेटवर TET पात्र कशाला लिहिलं तुम्ही? मग त्याच्यामध्ये तुम्ही तेव्हाच तरतूद करायला पाहिजे होती की बाबा तू यासाठी पात्र आहे आणि यासाठी अपात्र आहे. 2013ला मी TET pass झालो, त्यावेळेस तुम्ही असा कोणताही निर्णय दिला नाही, त्यामध्ये असं काहीही नमूद केलेलं नाही आहे. मग मी जर 2013मध्ये पास झालेलो आहे तर मला माहीत आहे की याची 7 वर्षे व्हॅलिडिटी आहे. मग मी पुन्हा तुमची अपेक्षा होती का की मी 14लाही द्यायला पाहिजे, 15लाही द्यायला पाहिजे, 16लाही द्यायला पाहिजे? म्हणजे 7 वर्षापर्यंत मी वाट पाहू शकतो. जर तुम्ही हे असं आधी सांगितलं असतं तर मी पुन्हा प्रयत्न नसता केला का? आणि आमच्यासारखे जे आता वयाचे आता 42 मागासवर्गीय उमेदवारांना 42 वर्ष वयोमर्यादा आहे अर्ज करण्याची, आणि आता आम्ही तर आता 38 वर्षाचा आहे, माझ्यासारखे अजून काही मुलं आहेत की जे आता या उंबरठ्यावर पोहोचलेले आहेत. काही वर्षानंतर 1-2 वर्षानंतर आम्ही एजबार होऊन जाऊ आणि आम्हाला याचा काहीही फायदा होणार नाही यामध्ये. तर सरकारने आता ठरवावं की या निर्णयावर तुम्ही अशा पद्धतीने मागासवर्गीयावर कोणताही अन्याय न होता आमच्यासारख्या उमेदवारांचा विचार करावा आणि यापुढे भविष्यामध्ये तुम्हाला जे काही नियोजन करायचं आहे त्याची पूर्वसूचना तुम्ही आधीच येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्ही द्यावी किंवा याच्यानंतरच्या याच्यामध्ये तुम्ही भरतीमध्ये ही प्रोसेस ठेवू शकता. आता जो कोणती तुम्ही TET घ्याल याच्यानंतर त्यामध्ये तुम्ही अशी अट टाका, एखादा उमेदवार जर 55% आहे, 55 ते 60च्या दरम्यान आहे, जर मागासवर्गीय तर त्यामध्ये नोट करा, जर तुम्हाला हा नियम पुढे चालून लागू करायचा असेल तर, की बाबा तुला जर ओपनमधून फॉर्म भरायचा असेल तर तुला ही ओपनची पात्रता पूर्ण करावी लागेल. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष मगर. मी तालुका मंठा, जिल्हा जालना इथून आलेलो आहे. मुळामध्ये गेल्या 8 वर्षापासून आज शिक्षक भरती झालेली नाही आहे आणि हा जो प्रश्न आहे तो 8 ते 10 लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. गेल्या डिसेंबरमध्ये अभियोग्यता चाचणी घेण्यात आली, ज्यामध्ये 1,97,000, 1,78,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे आणि परीक्षा दिल्यानंतर बेरोजगार हाच एक मुद्दा आणि नोकरी हाच एक मुद्दा घेऊन या ठिकाणी संघटनेच्या वतीने आम्ही वेळोवेळी मागणी आणि निवेदन दिले. परंतु शासनाचा एक मुळात हेतू आहे, ज्या पद्धतीनं शासन आज सरकार हे 3-4 वर्षापासून राज्य करत आहे, त्यामध्ये त्यांच्या जे काही मागण्या आहेत किंवा जे काही भांडण लावण्याचं काम या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे, तर बघायचं जर झालं तर हा मुद्दा जो आहे ना, हा मुद्दा फक्त बेरोजगारीचा होता, परंतु शासनाला मुद्दामून एका प्रवर्गामध्ये, विशिष्ट प्रवर्गामध्ये भांडण लावण्याचं काम या ठिकाणी मुद्दामून शासनाने या ठिकाणी केले. त्यांना भरती करायचा उद्देश नाहीच आहे त्यांचा मुळामध्ये. आता संविधानाने, आपण संविधानाला मानतो, संविधानानं जे काही अधिकार एखाद्या विशिष्ट प्रवर्गाला दिलेले असते तो त्यांचा अधिकार आहे. एखादा ST candidate असेल, OBC candidate असेल किंवा ओपन असेल, आम्ही कुठल्या प्रवर्गाच्या विरोधात बोलत नाही आहे, तर संविधानाने दिलेल्या नियमाचा भंग करून जे काही निर्णय या ठिकाणी शासन घेत आहे त्या विरोधात बोलत आहे. मुळात काही जणांना असं वाटत असेल की आम्ही आरक्षित प्रवर्गाच्या आहेत किंवा ओपनच्या विरोधात बोलत आहेत, असं प्रकार नाही आहे. तो आहे जो संविधानानं दिला आहे. संविधानानं आज NCTला महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभाग जो आहे तो फॉलो करतो. आपण जर बघितलं झालं तर शिक्षण विभागाचे जे काही गाईडलाईन्स आहेत ते NCTच्या मार्फतच चालल्या जातात, गाईडलाईन्स फॉलो करतात. जर हा जो निर्णय घेतलेला आहे 55-60चा जो मुद्दा आहे त्यामध्ये मुळात जे काही आरक्षित प्रवर्ग आहे आणि दिव्यांग व्यक्ती आहेत तर तो दिव्यांग व्यक्तींना 5% ही सवलत दिलेली आहे. मुळात हे आरक्षण नाही आहे तर ही सवलत आहे. म्हणजे या पद्धतीची सवलत ही NCTनं त्यांच्या नियमामध्ये दिलेली आहे आणि ही कायदा केलेला आहे. म्हणजे हे कायदा असेल आणि हा नियम असेल तर त्या नियमाचं भंग करण्याचं काम शासनाचे काही जे अधिकारी आहेत, जे तावडे साहेबांचे स्वीय सहाय्यक आहेत, जवळ मी या ठिकाणी सरळ आरोप करू शकतो, स्वप्नील कापडणे साहेब, संजय माने साहेब आणि या ठिकाणी अजून 1-2 अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने GR काढण्याचं जे काही चुकीची मागणी होती ती मागणी पुढे ढकलण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस हा जो 55-60चा मुद्दा आहे, हा मुद्दा ज्यावेळेस मंत्रालयामध्ये गेलो आणि त्यांना हा मुद्दा मांडला की साहेब हा मुद्दा शालेय शिक्षण विभागाकडनं पुढे गेलेला आहे सामान्य प्रशासनाला, त्यावेळेस संजय माने साहेबांनी म्हटले नाही, अशी कुठली पद्धतीची फाईल या ठिकाणी आम्ही पुढे पाठवलेली नाही. आज संजय माने साहेब अव्वर सचिव म्हणून त्या ठिकाणी अधिकारी आहेत. अधिकारी हा कुठल्याही प्रवर्गाचा नसतो, अधिकारी हा कुठल्याही जातीचा नसतो. मग या ठिकाणी जर शासनाचे अधिकारी हे जातीवादी पद्धतीने जर वागत असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? मग या ठिकाणी आरक्षित प्रवर्गावरती फक्त लॉबी या ठिकाणी जर कार्यरत असेल, आम्ही कुठल्या प्रवर्गाच्या विरोधात बोलत नाही, स्पष्ट मी पहिले सांगितले, परंतु या ठिकाणी चुकीच्या माध्यमातून तुम्ही फाईल पुटअप करता, त्या ठिकाणी असं स्पष्ट सांगता की चुकीच्या पद्धतीनं एकाच प्रवर्गाची बाजू ऐकून तुम्ही त्या ठिकाणी ती फाईल सबमिट करता आणि आम्हाला दुसऱ्या वेळेस फाईल सबमिट करायला गेल्यानंतर असं सांगता की आम्ही कुठल्याही पद्धतीची फाईल सबमिट नाही केली. यावरून तुमची मानसिकता काय आहे आणि सरकारची मानसिकता काय आहे यावरून कळते. म्हणजे जोपर्यंत आपण म्हणतो की राजा बोले दल हले, म्हणजे या ठिकाणी जर सरकारची अशी मानसिकता असेल तर अधिकारी सुद्धा हेच करणार. म्हणजे सरकार या ठिकाणाहून अधिकाऱ्यांकडनं ह्या सगळ्या गोष्टी राबवून घेत आहे आणि मुळामध्ये शिक्षक भरती करायची नाही आहे शासनाला, म्हणून या ठिकाणी हे असे फाटे फोडायला सुरुवात करत आहे. याआधी सुद्धा भरती झालेल्या आहेत, शिक्षक भरती असतील, याआधी सुद्धा MPSCचे भरती झालेले आहेत, याआधी सुद्धा महाराष्ट्र शासनाने लाखो पदाच्या भरती झालेल्या आहेत, परंतु ज्यावेळेस हे सरकार आलं त्यानंतर प्रवर्गामध्ये भांडणं लागायचं कारण का होतं?
म्हणजे या ठिकाणी कुठेतरी असुरक्षितता काही प्रवर्गाला वाटते की आमच्यावरती कुठेतरी अन्याय होतो. मग जर तुम्हाला असं असेल की आरक्षित प्रवर्गावरती अन्याय करायचा असेल, संविधानात जे काही अधिकार दिलेले आहेत आरक्षित प्रवर्गाला ते जर तुम्हाला घ्यायचेच असतील तर तुम्ही सर्व आरक्षण रद्द करून टाका. या ठिकाणी एकही आरक्षण ठेवू नका, सर्व आरक्षण रद्द करा. मग तुम्ही नावाला कशाला ठेवता की आम्ही आरक्षण एवढं 17% यांना दिलं, 13% यांना दिलं, असं आरक्षण तुम्ही दिलं असं सार्वजनिक सांगता. आणि या ठिकाणी ज्यावेळेस नोकरीची वेळ येते त्या ठिकाणी असे आरक्षण काढण्याची जे काही तुमची मानसिकता आहे ती मानसिकता, मनुवादी मानसिकता या ठिकाणी ठेचण्याचं काम आम्ही आजचे जे काही तरुण आहे हे तरुण 100% या ठिकाणी करणार आहे. जर भविष्यामध्ये हा जो मुद्दा आहे 55-60चा मुद्दा, हा मुद्दा संविधानाला असंवैधानिक आहे, मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो आणि तो नियमाला धरून नाही आहे. या ठिकाणी शासन प्रत्येक वेळेस परिपत्रक काढतात, GR काढतात, त्या शासन निर्णय काढल्यानंतर त्या शासनाचे जे काही नियम असतात ते नियम तुम्ही काढतात आणि दुसऱ्या ठिकाणी त्या नियमाला छेद देण्याचं काम तुमच्या अधिकाऱ्याने तुम्ही सुद्धा करतात मंत्री महोदय. तर हे सुद्धा करण्याचं काम हे तुम्ही आज करताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठल्याही प्रवर्गामध्ये भांडण लावू नका, ज्याचा अधिकार आहे त्याचा अधिकार त्यांना द्या. सगळे आज एक मोठा सगळे जे प्रवर्ग आहेत हे सगळे प्रवर्ग एकच आहेत, परंतु कोणाला कोणावरती अन्याय होता कामा नये. एखाद्या प्रवर्गावरती स्वातंत्र्य काळानंतर अन्याय झालेला असेल आणि आज तो मागास असेल तर त्याला या समाज प्रवाहामध्ये आणण्याची गरज ही खरी गरज या सरकारची आहे. आणि हे मागास असलेले प्रवर्ग आहेत यांना या समाजामध्ये कुठेतरी अभिमानाची स्वाभिमानाची वागणूक या ठिकाणी मिळायला पाहिजे, यांना यांचे अधिकार या ठिकाणी मिळायला पाहिजे. ही भावना आज प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, आज MPSCचा मुद्दा घेतला त्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे. आज हाच अन्याय D.Ed B.Ed धारकांच्या आरक्षित प्रवर्गावरती आणि अपंग लोकांवरती करण्याचा जो डाव आणि मनसुबा या शासनाचा आहे तो शासनाचा मनसुबा या ठिकाणी आम्ही 100% उधळून लावू. भले आम्ही शांततेच्या मार्गाने असो किंवा आक्रमकपणे मार्गाने असो, आम्हाला कुठल्या मार्गाने योग्य वाटेल त्या मार्गाने आम्ही या ठिकाणी जाऊ. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, आज आम्ही संविधानिक मार्गाने, शांततेच्या मार्गाने आणि जे काही आमचा विश्वास आहे की आम्ही निवेदनातून संविधानावरती विश्वास आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही आमच्या मागण्या ह्या शासनापर्यंत पोहोचण्याचं या काम या ठिकाणी करू. नाही झालं तर आम्ही कोर्टामध्ये जाऊन या ठिकाणी आमचे मत मांडण्याचं काम करू. आणि जर शासनाची अशी मनस्मृती जर अशीच असेल, ती जर शासनाची कुठल्या प्रवर्गावरती अन्याय करायचं हे जर त्यांचं ठरवलेलंच असेल तर हा येणारा पुढचा काळ सरकारसाठी निश्चितच चांगला असणार नाही आहे. आणि या ठिकाणी जे अधिकारी लोक आहेत, अधिकारी लोक विशिष्ट लॉबीपुरतं काम करत आहेत, या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो, जर भविष्यामध्ये या गोष्टी जर तुमच्या पुढे आला तर तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाहीत, एवढं या ठिकाणी मी ठामपणे या ठिकाणी सांगतो, संघटनेच्या वतीनं मी सांगतोय. आणि 55-60चा जो विषय आहे तो विषय या ठिकाणी सकाळ पेंडॉलच्या माध्यमातून यांनी विषय जो मांडला या ठिकाणी मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच मला असं वाटतं की सकाळ पेंडॉलच्या माध्यमातून आमचा विषय तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि यावरती सकारात्मक निर्णय हे शासन घेईल आणि आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल. आणि सरकारचे जे काही चुकीचे अधिकारी लोक निर्णय घेत आहेत यांना कुठेतरी जाब यांना विचारण्याची गरज तुमची आहे मंत्री महोदय, तुम्ही या ठिकाणी त्यांना विचारा. आणि हे जे काम आहेत हे काम अधिकाऱ्यांनी, आपण जनतेचे सेवक आहेत आणि लोकप्रतिनिधीसुद्धा जनतेचे सेवक आहेत, याच पद्धतीने तुम्ही हे काम करा, एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि मी थांबतो. जय.